मिरजेत भटक्या कुत्र्यांचा उच्छाद, लहान मुलांच्यावर हल्ले, भटकी कुत्री हल्ला करताना सीसीटीव्हीमध्ये कैद. निष्पाप जीव गेल्यानंतर महापालिका प्रशासनाला जाग येणार का, संतप्त सवाल. मिरज शहरामध्ये भटक्या कुत्र्यांचा वावर वाढला आहे. नागरी वस्तीमध्ये चौका चौकामध्ये मोठ्या प्रमाणात भटक्या कुत्र्यांच्या टोळ्या ठाण मांडून बसलेल्या पाहायला मिळतात. महापालिका प्रशासन या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात अपयशी ठरले आहे. भटकी कुत्री आता लहान मुलांच्यावरही हल्ला करत असल्याचे समोर येत असून नागरिकांच्याकडून महापालिका प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. समतानगर अक्सा मशीदजवळ भटक्या कुत्र्यांच्या टोळीने 4 वर्षाच्या लहान मुलावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे. सुदैवाने नागरिक जवळ असल्याने मुलगा बचावला. हा सर्व प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. एखादा निष्पाप बालकाचा जीव गेल्यानंतर महापालिका प्रशासनाला जाग येणार का, असा संतप्त सवाल नागरिकांच्यातून निर्माण होत आहे.